माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुर्डुवाडीकडून बार्शीकडे भरधाव जाणाऱ्या चारचाकी वाहनाने दुचाकीला मागून जोरात धडक देऊन झालेल्या अपघातात एक जण ठार तर दुसरा गंभीर जखमी झाला. ही घटना सोमवारी सायंकाळी सुमारे 5 वाजता खांडवी तालुका बार्शी हद्दीतील वैशाली हॉटेलजवळ घडली. या अपघातात अंकुश उर्फ बळी मनोहर शिंदे वय वर्ष 34, राहणार सत्तरवाडी तालुका औसा यांचा मृत्यू झाला असून चंद्रकांत नारायण ढवळे वय वर्ष 40, राहणार वाढवण तालुका उदगीर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर बार्शी येथील जगदाळे मामा रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी गणेश जिवेर यांनी बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. मृत अंकुश शिंदे आणि चंद्रकांत ढवळे हे MH 24 AA 5402 मोटारसायकलवरून बार्शीकडे येत असताना त्यांच्या दुचाकीला चारचाकीची धडक दिल्याने हा अपघात झाला व त्या अपघातामध्ये अंकुश बळी मनोहर शिंदे यांचा मृत्यू झाला तर चंद्रकांत नारायण ढवळे हे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.